हे झाड कशाचं आहे बरं?
शेवगाच्या.
शेवगाचं आहे ना? मग आपल्याला आनंदाचं झाड धडा होता का नाही?
हो.
त्याच्यामध्ये कोणतं झाड होतं?
शेवगाचे.
शेवगाचे होते ना? मग आता याला काय काय दिसतात बघा बरं.
शेवगाच्या शेंगा, फुलं आणि पाने.
शेंगा, फुलं दिसतात ना? पाने दिसतात ना तुम्हाला? मग हे शेवगावर ज्यावेळेस आपण वर्गात राहतो त्यावेळेस कावळे, चिमण्या, आता पण आपल्याला पक्ष्याचा आवाज येतो बघा, आहे ना?
हो. हो.
मग आपण आनंदाच्या झाडामध्ये काय काय शिकलो तर झाडावरती पक्षी येतात, डबल वेगवेगळे कावळा, चिमणी, आणि मग त्याला शेंगा येतात. आणि त्याच्यामध्ये काय काय सांगितलं होतं, शेजारची मावशी आली आणि तिच्या आईला काय सांगितलं तर का शेवगाचं झाड दारामध्ये लावू नका, याच्यामुळं भांडणं होतात. पण झाडामुळं भांडणं होतात का?
नाही.
झाडामुळं भांडणं होत नाही.
नाही.
झाडापासून आपल्याला काय काय मिळतं सांगा बरं.
ऑक्सिजन, जीवनसत्व.
बरोबर. डबल तुम्ही मुली भाजी, बरोबर. शेवग्याचे पानांची याची फुलाची भाजी करतात, डबल शेंगांची करतात, करतात का नाही?
हो.
करतात ना? मग त्याच्यापासून आपल्याला सावली मिळते. आता आपण सावलीमध्ये उभे आहे, आहे ना?
हो.
बरं, चला आता.